ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर सध्या ओबीसी आरक्षण बचाव मेळावे घेत आहेत आणि त्यांचं म्हणणं असं आहे की S C S T O B सीच्या आरक्षणापैकी केवळ ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे, एस सी एस टीच्या आरक्षणाला धोका नाही आणि त्याच्यामुळं ओबीसीचं आरक्षण वाचवणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि म्हणूनच ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ओबीसीचे आरक्षण मेळावे घेत आहेत आणि त्यांना ओबीसीचं आरक्षण वाचवायचं आहे असं म्हटलं जात आहे. आता प्रश्न असाही विचारला जातो आहे की जर बाळासाहेब आंबेडकर फक्त ओबीसीचं आरक्षण वाचवायचा प्रयत्न करत आहेत तर मग एस सी एस टीच्या आरक्षणाला धोका नाही का? ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांचं म्हणणं असं आहे की एस सी एस टीच्या आरक्षणाला धोका नाही तर केवळ ओबीसीच्या आरक्षणाला धोका आहे. खरं तर एस सी असतील, एस टी असतील किंवा ओबीसी असतील किंवा इतर जे काही आरक्षणधारक लोक असतील त्या सगळ्यांच्याच आरक्षणाला सध्या धोका असलेला आपल्याला पाहायला मिळतो आहे. हा धोका आजचा नाही आहे, एकोणीसशे पन्नासपासूनच याला वेगवेगळे धक्के मिळत आलेले आहेत आणि या धक्क्यातून आरक्षण कसं बसं हे पंच्याहत्तर वर्ष पुढं निघून आलेलं आहे. पण या पंच्याहत्तर वर्षामध्ये या आरक्षणाला अनेक धक्के बसलेले आहेत. पहिल्यांदा एकोणीसशे पन्नासला ज्यावेळेस पेरियार रामास्वामींनी या आरक्षणाचा पहिला धक्का सांगितला तेव्हाच आपण खऱ्या अर्थानं सावध होणं गरजेचं होतं. परंतु पेरियार रामास्वामी यांचा यांना आपण फॉलो केलं नाही आणि त्यांच्या विचारांना आपण मनावर देखील घेतलं नाही आणि म्हणूनच या आरक्षणाला मागच्या पंच्याहत्तर वर्षामध्ये एका गोष्टीमुळं धक्के बसत आलेले आहेत आणि ती गोष्ट आपण समजून घेणं गरजेचं आहे. पेरियार रामास्वामी ही कोणती गोष्ट सांगत होते ज्यामुळे आरक्षणाला मोठा धोका आहे असं पेरियार रामास्वामी यांना वाटत होतं? आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की महात्मा ज्योतिराव फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील किंवा डॉक्टर babasaheb ambedkar असतील, त्यांच्याबरोबरच आरक्षणाच्या लढाईमध्ये पेरियार रामास्वामी यांचा मोठा वाटा राहिलेला आहे. आणि म्हणूनच एकोणीसशे पन्नास साली पेरियार रामास्वामी यांनी इथल्या जनतेला सावध केलं होतं आणि त्यांना असं सांगितलं होतं की तुम्हा तुम्हाला जर हे आरक्षण टिकवून ठेवायचं असेल आणि आरक्षणाचा S C S T O B C यांना जर लाभ घ्यायचा असेल तर एका गोष्टीवरती आपलं लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे आणि ती गोष्ट आहे या देशातली सी ई टी. आता सध्या सी ई टीचा मोठा घोटाळा समोर येतो आहे. सी ई टीच्या माध्यमातून वेगवेगळे तर्क वितर्क लावले जात आहेत, अनेक लोकांना अटक झालेली आहे. सी ई टीमध्ये मोठा घोळ होतो हे देखील सिद्ध झालेलं आहे, त्याचे अनेक पुरावे देखील समोर आलेले आहेत. आणि सी ई टी घेणाऱ्या यंत्रणांनी देखील हे मान्य केलेलं आहे की सी ई टीमध्ये थोडाफार घोटाळा होतच असतो. परंतु पेरियार रामास्वामी यांनी पंच्याहत्तर वर्षापूर्वी अर्थातच एकोणीसशे पन्नास साली या सी ई टीमध्ये नेमकं काय घडतं हे सांगितलेलं होतं. पेरियार रामास्वामी काय म्हणतात? समजा एखादा विद्यार्थी एस एस एल सी अर्थातच secondary school leaving certificate examination म्हणजेच दहावी पास झाला असेल, याचा अर्थ तो पुढील शिक्षणासाठी पात्र झाला असं गृहीत धरलं जातं.
जेव्हा परीक्षकांना त्यांच्यात गुणवत्ता आणि कार्यक्षमता दिसली तेव्हाच त्याला पास केलेले असते. जर त्याच्यात परीक्षकांना गुणवत्ता आणि कार्यक्षमता आढळली नसती तर त्याला नापास केले गेले असते. पण तो जेव्हा महाविद्यालयात प्रवेशासाठी अर्ज करतो तेव्हा पुन्हा एकदा त्याची परीक्षा घेतली जाते आणि कॉलेज त्याला अपात्र ठरवते. एकीकडे बोर्ड त्याला पात्र असल्याचे प्रमाणपत्र देते तर दुसरीकडे महाविद्यालयाची प्रवेश समिती त्याला एका चाचणीच्या आधारावर अपात्र ठरवते. याला काही अर्थ आहे का? ही पद्धत कोणी तयार केली? ते ब्राह्मण नाहीत का? जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याला महाविद्यालयात प्रवेशासाठी पात्र असल्याचे प्रमाणपत्र देते तेव्हा शासनाचे हे कर्तव्य आहे की त्याला प्रवेश मिळाला पाहिजे, तो कोणत्याही अडथळ्याशिवाय. या अन्यायकारी आणि नको असलेल्या नियमाच्या पद्धती ब्राह्मणांनी निर्माण केल्या. गुणवत्ता आणि कार्यक्षमता तपासण्याची ही पद्धती धोकादायक असल्याचं पेरियार रामास्वामी यांना वाटतं. पुढे पेरियार रामास्वामी असंही म्हणतायत की अशा या पुनःतपासणीच्या चाचणीमुळे मागास आणि अनुसूचित जातींचे भविष्य भयंकर आहे. शिक्षणाच्या बाबतीत कनिंग ब्राह्मण यांत्रिकरणामुळे मागास आणि अनुसूचित जाती खोलवर दफन झाले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना या संपूर्ण बाबीची माहिती आहे त्यांनाही आपल्या ताब्यात घेण्यात ते सक्षम आहेत. त्याचप्रमाणे ते या काही चाचण्या आणि निवडीद्वारे पास मिळविणाऱ्या काही विद्यार्थ्यांनाही ताब्यात घेण्यास सक्षम आहेत. पेरियार ही बाब त्या काळात सांगत असले तरी आज कोणी कोणाला ताब्यात घेतले आहे याचाही अभ्यास आजच्या पिढीनं करणं तितकंच गरजेचं आहे. बघा, पेरियार रामास्वामी यांना काय वाटत होतं की एखादा विद्यार्थी जेव्हा दहावी पास होतो त्यावेळेस त्या विद्यार्थ्यांना त्या बोर्डाने पात्रतेचं प्रमाणपत्र दिलेलं असतं आणि तो अकरावीसाठी प्रवेशासाठी पात्र आहे असं त्या प्रमाणपत्रावरून सिद्ध होतं. परंतु ज्यावेळेस हा विद्यार्थी एखाद्या महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्यायला जातो त्यावेळेस मात्र त्या महाविद्यालयामध्ये पुन्हा त्याची सी ई टी घेतली जाते आणि त्या सी ई टीमध्ये जर त्याला कमी मार्क मिळाले तर त्याला त्या प्रवेशाच्या यादीमधून बाहेर काढलं जातं. पेरियार रामास्वामी असं म्हणतायत की तो विद्यार्थी साडेसातशे मार्काची परीक्षा देऊन पास होतो, त्याची पात्रता सिद्ध होते, सरकार त्याला किंवा बोर्ड त्याला पात्रतेचं प्रमाणपत्र देतं, परंतु एक महाविद्यालय फक्त शंभर मार्काची सी ई टी घेतं आणि त्या शंभर मार्काच्या सी ई टीमध्ये जर त्याला एखादा मार्क कमी पडला तर त्याला त्या ॲडमिशनच्या यादीमधून बाद केलं जातं. पेरियार रामास्वामी म्हणतात मग ही दहावीची परीक्षा साडेसातशे मार्कांची घेतलीच कशासाठी? तो दहावी पास होतो याचा अर्थ तो अकरावीला पात्र ठरत नाही का? का ही दहावीची परीक्षा किंवा बोर्डाची परीक्षा जी झाली ती परीक्षा केवळ प्रवेश पूर्व परीक्षा होती असं म्हटलं जाऊ शकतं का? असे अनेक प्रश्न पेरियार रामास्वामी विचारतात. याच्यामधून त्यांनी असं म्हटलेलं आहे की हा खेळ फक्त बहुजनांच्या विद्यार्थ्यांना बाहेर काढण्याचा आहे. जे शंभर मार्काची सी ई टी महाविद्यालय घेतं त्या शंभर मार्काच्या सी ई टीचा पेपर ते महाविद्यालय सेट करतं, ते महाविद्यालय तपासतं, त्याची गुणवत्ता यादी तेच महाविद्यालय लावतं.
आणि त्याची मेरिट यादी तयार करून त्यांना हवे असलेल्या विद्यार्थ्यांना मात्र मेरिटच्या यादीमध्ये आणलं जातं. याला कसलीही पारदर्शकता नसते आणि म्हणूनच पेरियार रामास्वामी यांना वाटत होतं की ही परीक्षा किंवा ही सी ई टी जी आहे ही सी ई टी खऱ्या अर्थानं बहुजनांच्या विद्यार्थ्यांसाठी धोक्याची आहे. असे कितीतरी धक्के आजपर्यंत आपल्या आरक्षणाला बसत आलेले आहेत, परंतु आपण त्या आरक्षणाकडे लक्ष दिलेलं नाही. आजही नीटची परीक्षा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा होत झालेला आपल्याला पाहायला मिळतो आहे, पण तरीही आपण त्या नीटला काहीही नीट तपासून बघत नाही आणि म्हणूनच आरक्षणाचा खरा धोका आपण लक्षातच घेतला नाही. इथे केवळ ओबीसीच्याच आरक्षणाला धोका नाही आहे, तर एस सी एस टीच्या आरक्षणाला देखील धोका आहे आणि हे आरक्षण वाचवायचं असेल तर आपल्याला पेरियार रामास्वामी म्हणतात त्याप्रमाणे सावध पवित्रे घ्यावे लागतील. असे कितीतरी धक्के आजच्या आपल्या आरक्षणाला बसत आलेले आहेत. यातलं हे एक पहिलं उदाहरण जे एकोणीसशे पन्नास साली पेरियार रामास्वामी यांनी दिलेलं होतं ते उदाहरण मी आपल्यासमोर ठेवलेलं आहे. आणखी काही उदाहरणं घेऊन पुन्हा आपण या चॅनलवरती भेटत राहू. पेरियार रामास्वामी यांनी केलेलं हे भाष्य तुम्हाला कसं वाटलं हे सांगायला विसरू नका. आपल्याला देखील सी ई टीच्या माध्यमातून कधी असा धोका मिळालेला आहे का हेही सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.